उद्या मुंबईतील सर्व रस्ते मोकळे करा. आझाद मैदानाव्यतिरिक्त कुठेही आंदोलन नाही याची खबरदारी घ्या. उद्या मुंबईतील रस्ते 4 वाजेपर्यंत मोकळे करा, हायकोर्टाचे सरकारला निर्देश. मुंबईबाहेरून येणाऱ्या आंदोलकांना थांबवा. आंदोलन हाताबाहेर गेलं. आंदोलनाला दिलेल्या अटी शर्थींचं पालन होत नाही. मुंबईबाहेरून येणाऱ्या आंदोलकांना तिथेच थांबवा, कोर्टाचा निर्णय. आंदोलकांना एकाच दिवसाची परवानगी होती. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला एकच दिवस परवानगी. शनिवार रविवार झालेलं आंदोलन विनापरवानगी होतं. सरकारने हायकोर्टाला दिली माहिती. आंदोलनावरील सर्व याचिकांची उद्या हायकोर्टात सुनावणी. मुंबईत जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या मराठा आंदोलनावरील सर्व याचिकांची उद्या हायकोर्टात सुनावणी होणार असल्याचे कोर्टानं म्हटलं आहे. मराठा आंदोलक रेल्वे रुळावर उतरले. मराठा आंदोलक रेल्वे रुळावर उतरल्यामुळे याचा प्रभाव मध्य व हार्बर मार्गिकेवरती झालेला दिसून आला.